गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार निकिता निलेश खारकर तसेच वहाळ पंचायत समितीचे उमेदवार वितेश म्हात्रे यांनी मतदारांशी संवाद साधताना सर्वांगीण विकासाचे ठोस आश्वासन दिले. जिल्हा परिषदेमार्फत महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व शासकीय योजना व सुविधा थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडू, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. उलवा नोडमधील पुनर्वसित गावांमधील विविध समस्या, रस्त्यांची दुरावस्था तसेच पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न याबाबत आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत आणि पुढील काळातही हे काम थांबणार नाही, असे दोन्ही उमेदवारांनी स्पष्ट केले. लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणं हेच आमचे प्रमुख ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. निवडणूक प्रचारादरम्यान मिळणाऱ्या प्रतिसादाबाबत बोलताना उमेदवारांनी सांगितले की, घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधताना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जनतेकडून मिळणारा पाठिंबा पाहता आमचा विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास निर्माण झाला आहे.
प्रोत्साहन म्हणजे आता तुम्ही बघतायत आमची पब्लिक किती आहे ती आणि यापुढेही आम्ही प्रचार केला. तो प्रचारामध्ये प्रतिसाद इतका छान होता आणि घरोघरी आम्ही सर्वांच्या घरी घरोघरी जात होतो. त्यांचा प्रतिसाद बघून आम्हाला आमचा विजय तेव्हाच झालेला आहे.
काय सांगाल, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करेन, आमच्या पक्षाची धोरण असं आहे की पहिले राष्ट्र, नंतर पक्ष आणि मग मी स्वतः, असं यामुळे आमचा पक्ष पुढे जात आहे आणि विकासाची गंगा या पक्षाने भरपूर आणलेली आहे. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की विकासाच्या गंगेतच वाहून गेलेला आहे. म्हणून लोकांना सांगेन, येत्या 7 तारखेला आपण कमलावर बटन दाबून आम्हाला तिघांनाही, वितेश म्हात्रे, जिज्ञासा कोहली आणि निकिता खारकर, बहुमतांनी विजयी करा, एवढेच मी आव्हान करेन लोकांपर्यंत.
आम्ही खूप जोरात लोकांसमोर पोचत आहोत आणि आमच्यासाठी प्रचारात पहिलेच ही संधी आहे आम्हाला, जी नौके म्हणून आम्हाला पक्षाने संधी दिली आणि आम्हाला लोकांपर्यंत पोचण्यात तेवढाच आनंद मिळतो आहे. लोकांचाही प्रतिसाद तेवढा असल्यामुळे आम्ही लोकांपर्यंत प्रत्येक घरात आणि दारोदारात पोचत आहोत.
सर, काय सांगाल, आपण ग्रामपंचायतीत देखील सदस्य राहिलेला आहात, त्यामुळे आपल्याला बराचसा अनुभव आहे. पण ह्याच्यानंतर पंचायत समितीमध्ये जाता आहे, कशा प्रकारच्या मार्गी समस्या आहेत? आता पाहिलं गेलं तर मतदारसंघ मोठा आहे आणि कशा प्रकारच्या समस्या आपण मार्गी लावणार आहात?
हे उलवे शहर नवीन वसतं आहे आणि हे शहर वसताना समस्या सोबत आहेत. आत्ताच आम्ही कालच आमदार साहेब आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, जयंत म्हात्रे साहेब यांनी काल एक आपल्या विभागासाठी मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. लवकरच येत्या गुरुवारी, ह्या इलेक्शननंतर गुरुवारी BPCL कंपनीचं पेट्रोल पंपाचं भूमिपूजन करणार आहोत. ही आहे विकास गंगा आणि हेच आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत.
सर, काय विकासाचे मुद्दे जे आपण सर्वप्रथम प्राधान्य देणार आहात?
नक्कीच विकास उलवा नोडचा झालाच पाहिजे. हे नवीन शहर वसतं आहे, आंतरराष्ट्रीय लेवलचं शहर आहे आणि ह्या शहराला कसे चार चांद लावता येतील या आमच्या पक्षाकडून आमचे विजन असणार आहेत.
महाविकासचं देखील एक तगडं आव्हान आपल्या समोर आहे. आपलेच कार्यकर्ते अमर म्हात्रे हे देखील आता दुसऱ्या आपल्या विरोधक म्हणून आपल्याकडे लढाई लढता आहेत, तर काय वाटतं, किती आव्हानात्मक वाटते ही निवडणूक आपल्याला?
नाही, आव्हान तर काहीच नाही आहे, कारण विरोधकांकडे उमेदवार उरला नाही, त्याच्यामुळं त्यांनी आमच्यातलाच कोणतरी सहकारी फोडला आणि त्याच्यात त्यांना उमेदवारी दिली. हीच पहिली हार आहे त्यांची. तर त्यांना त्यांचा उमेदवार मिळाला नाही आणि उमेदवारी देतानासुद्धा आज अमर म्हात्रेंनी कुठला पक्ष निवडला आहे? सगळे पक्ष एकत्र होऊन ते लोक लढत आहेत आणि आम्ही एकत्र, आम्ही आमचे कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत, आमचे नेते आमच्यासोबत आहेत आणि आमचा पक्ष आमच्या साथीनं एकजुटीनं आम्ही काम करत आहोत.
हे बघा, ह्या मुलांनी जे काम केलेलं आहे ते कामाची ख्यातीच यांना कौल देणार आहे. प्रथमतः गव्हाण विभागाचा विचार केला तर जिज्ञासा कोळी ह्या सरपंच राहिलेल्या आहेत. विकासाची कामं म्हणजे अर्थातच पाण्याचा प्रश्न गंभीर प्रश्न होता, तो गंभीर प्रश्न पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. आता नाही बोललं तर मोठी टाकी झालेली आहे, पूर्णपणे पाण्याचा सगळ्यांना पुरवठा होईल असा विचार करून त्यांचे म्हणजे किशोर कोले असतील, त्यांचे पतिराज, त्यांनी तशा पद्धतीत ते काम केलेलं आहे. आणि त्यांच्या पाठीशी आज जे एम म्हात्रे साहेब आहेत किंवा रामशेठ ठाकूर साहेब आहेत, बालदी साहेब आहेत आणि विकासाची गंगा तुम्ही बघताय की आम्हाला मुंबईला जाताना जो त्रास होत होता, तासन तास लागत होते, आता फक्त हार्डली 20 मिनिटात आम्ही तिकडे जातोय. हे कुणामुळं झालेलं आहे? भाजपामुळं झालेलं आहे. आता बाकी मी लोकल बोलायचं झालं तर सर्वांना माहीत आहे, सेकंड उमेदवार आपला वितेश म्हात्रे प्रत्येकाच्या दुःखसुखात ज्या वेळेला जग थांबलं होतं त्या वेळेला वितेश म्हात्रे धावत होता. म्हणजे कोरोना काळात हजारो लोकांना पॅकेट पुरवणं, जेवण पुरवणं किंवा जे किट पुरवणं एवढं जबरदस्त काम त्या पोराने केलेलं आहे. ती जाण सगळे ठेवतायत आणि आमचं मत फक्त BJPलाच अशा पद्धतीत बोलतायत. तिसरं म्हणजे तिसरे उमेदवार आमचे निकिता खारकर, त्यांचे सासरे आज नाही बोललं तर त्यांच्या सासऱ्यांमुळं लोक करोडपती झालेले आहेत. म्हणजे जे त्यांच्याकडं म्हणजे सरपंच होते आणि त्यावेळेला दाखला लागत होता प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक घरधारकाला, त्याने कुणाचा म्हणजे कुठल्या पक्षाचा किंवा काही विचार केला नाही, त्यावेळेला धडाधड दाखले दिले आणि आज जे प्लॉट मिळालेत आणि करोडोपती झालेले आहेत लोक, ते त्यांच्यामुळं मी बोलेल, उलव्यातले लोक त्यांच्यामुळं झालेले आहेत. तिसरा विकासाची गोष्ट बोलल्यानंतर म्हणजे निकेश निलेश खारकर हा पोरगा असा आहे, रात्री 3 वाजता जरी कोणाचा प्रसंगी फोन आला, कोण वारलंय काय, स्मशानभूमीची काय, पोलीस स्टेशनचं कुठल्याही प्रकारचं जर समजा त्याला समजलं, तो स्वतः झोपत नाही. म्हणजे पायाला भिंगरी लावल्यासारखी ही मुलं कामं करत असतात. ही यंग जनरेशनचं झालं. रामशेठ ठाकूर साहेब, जय म्हात्रे साहेब आज नाही बोललं तर बाहेरील लोक जेव्हा इथं येतात, त्यांचे आईवडील येतात, तर पहिले रामबागची व्हिजिट करतात. रामबाग एवढं जबरदस्त बनवलेलं आहे की तिथं फिरण्याचं एक ठिकाण म्हणजे आपल्याकडील एक एवढं जबरदस्त ठिकाण तिथं बनवलेलं आहे. आज रामशेठ ठाकूर साहेबांनी इंटरनॅशनल स्कूल म्हणजे बाकी काही करण्यापेक्षा मुलांच्या शिक्षणावर जास्त भर दिलेला आहे. मुलं शिकली तर कुटुंब शिकेल, कुटुंब शिकलं तर म्हणजे समाज शिकेल आणि टिकेल, अशा पद्धतीचं ध्येय आणि धोरण त्यांचं आहे. जबरदस्त काम या मंडळींचं आहे. त्यांना पाठबळ सर्व ह्या जनतेचं आहे. म्हणूनच ही जनता इथं काही पैसे देऊन आणलेली नाही, यांच्यावर प्रेम म्हणून ही सर्व जनता आलेली आहेत आणि ही मुलं काम करतायत म्हणून BJPचा झेंडा वरतीच राहणार आहे. मी सर्वांना तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी मतदारांना विनंती करेल की कमल दोन्हीकडे कमल ही निशाणी आहे, तीनहीकडं कमल ही निशाणी आहे. कमल ह्या निशाणी पुढील बटन दाबून भरघोस मताने ह्या विजयी होणारच आहेत, पण त्या विजयात प्रत्येकाचा भाग असला पाहिजे आणि हे इतिहास होणार आहे. त्या इतिहासात मी पण इतिहासाचा साक्षीदार आहे असा मतदारांनी समजलं पाहिजे आणि नक्कीच BJP सोडून कुणालाही वोट न देण्याचा मी संदेश देईन.